दिनांक 11 मे Palghar लोकसभा मतदारसंघातील विक्रमगड मतदारसंघाच्या शेवता, बाळापूर, आबेगर, सुकसाले, सुतारपाडा, कार्टीपाडा या विभागामध्ये Palghar लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा माननीय राजेश पाटील, Palghar लोकसभा उमेदवार आणि मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये प्रचार करण्यात आला.
यावेळी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. लोकसभा निवडणुकीत राजेश पाटील Palghar लोकसभा उमेदवार यांच्या प्रचारासाठी उन्हाळ्याच्या रणरणत्या उन्हात देखील जनता एकत्रित होऊन प्रचार करताना पाहायला मिळाले. या प्रचार दौऱ्यात सर्व बहुजन विकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, युवा कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्ते, मान्यवर, स्थानिक जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. बहुजन विकास आघाडीचे कर्तव्यदक्ष उमेदवार राजेश पाटील यांना गाव पाड्यातून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचारात शिट्टीचा आवाज घुमत होता. Palghar लोकसभेवर बहुजन विकास आघाडीची शिट्टी एक दिलाने आणि भरघोस मताने वाजणार असा विश्वास यावेळी मतदार राजांकडून व्यक्त होताना दिसत आहे.
सुकसाळे ग्रामपंचायतमधील कार्टीपाडा या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या विक्रमगड तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये फिरत असताना इथे जी रस्त्यांची, लाईटची जी विदारक परिस्थिती आहे किंवा पाण्याची, ही अतिशय भयानक आहे. आणि एक जाणवतंय की हा जो आदिवासी भाग आहे, या भागामध्ये राहणारा माझा आदिवासी समाज आहे, या समाजाच्या बद्दल जी प्रशासनाची उदासीनता आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये मला इथे दिसते. आमच्या मायमाऊली भगिनी इथे मला भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे एकच बोरिंग आहे, तो जर बिघडला तर आम्हाला पाणी आणायचे खूप प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामुळे इथे बारमाही पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. परंतु इथे जे हर घर जल जे केंद्रातनी योजना इथे पूर्ण भारतभर राबवले, त्याच्यापैकी एक इथेही राबवलेलं आहे. इथल्या काही ग्रामस्थांशी बोलल्यानंतर मला असं निदर्शनामध्ये आलं की पाईपलाईनचं काम चालू जरी असलं तरी पाणी कुठून आणणार याचे निश्चितपणे अजून कुठलं नियोजन दिसत नाही. त्याच्यामुळे हा जो योजनेचा भाग आहे हा एकदम बकवास झालेला दिसतो मला. आणि त्याच्यामुळे वर्षानुवर्षे आमचा हा जो आदिवासी भाग आहे इथे लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधित्व ज्यांनी केलं त्या प्रतिनिधी करणाऱ्या खासदारांनी फक्त इकडे मतं घेण्याचं काम केलं आणि इथे विकासाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं दिसते. त्याच्यामुळे ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी भागातील शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी आहे, लाईट आहे, याच्यावर चांगल्या प्रकारे काम करणं खूप अपेक्षित आहे. त्याच्यामुळे मी एक लोकसभेचा उमेदवार म्हणून ह्या विक्रमगड तालुक्यातील आणि या माझ्या Palghar जिल्ह्यातील तमाम आदिवासी समाजातील लोकांचं कुपोषण असेल असे अनेक मुद्दे आहेत ते घेऊन मी संसदेमध्ये जाणार आणि इथले जे प्रशासन आहे त्या प्रशासनाला नक्की जा विचारून यांचं सुखमय जीवन होईल असं नागरिक सुविधांनी त्या नागरिक सुविधा पूर्ण करून देणार आहे.
आपण शहरी भागामध्ये आपला चांगला प्रभाव आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये नाही आहे. यासाठी आपण कसं काय पाऊल उचलणार?
शहरी भाग आणि ग्रामीण भागामध्ये प्रभाव हा कसा आहे याच्यापेक्षा आपल्या ह्या भागामध्ये आम्ही अगोदर निवडणुका फार काही लढल्या नाहीत. ज्या आम्ही लढलो, एकदा आम्हाला 2009 साली आमचे खासदार आले बळीराम जाधव साहेब, त्यांनी या भागामध्ये फार चांगली कामं केली. आजही लोक त्यांची नावं काढतात. परंतु 2014 साली आमचे ते उमेदवार पडले आणि त्याच्यामुळे त्याच्यानंतर आलेले जे खासदार निवडून गेले त्यांनी ह्या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, कारण ते एका विशिष्ट लाटेमध्ये निवडून आले होते. त्यांना वाटत.
NTV news Marathi, Palghar.